तर हाय गाईज, Tejas Umrotkar या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण चिंचपोकळीच्या चिंतामणी गणपतीची आखणी करणार आहोत. म्हणजे तिकडे मोठा गणपती असतो, पण आपल्याकडे 4 फुटाची मूर्त आहे, तर आपण त्याची आखणी करणार आहोत. तर बघूयात आखणी कशी करायची. सुरुवात करतोय आखणी करायला. कलर आपण आता घेत आहोत, म्हणजे ब्रन्सेना आणि ब्लॅक मिक्स करून. आता आपण डोळ्यामध्ये हा ब्राऊन कलर असं भरून घ्यायचा आहे. असा हा ब्राऊन कलर आपण भरून घ्यायचा आहे डोळ्यामध्ये. हे बघा, असा टोटल ब्राऊन कलर आपल्याला दोन्ही डोळ्यामध्ये भरून घ्यायचा आहे प्रॉपर व्यवस्थित. तर पापण्या काढायच्या आहेत बघा अशा.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची
बघा अशा पापण्या. तर गाईज, आपला हा डोळ्यातला कलर आता पाऊस असल्यामुळे सुकत नाहीये, तर आपल्याला डोळ्यांचं वर्कसाठी थोडं थांबावं लागेल. तर आता आपण मारून घेत आहोत भुवई. तर भुवईसाठी पहिले ब्राऊन कलर घ्यायचा आणि लाईट लाईट अशी मारून घ्यायची भुवई. बघा अशी.
हे गजानन, हे गजानन.
तर आता त्याच्यामध्येच आता ब्राऊन कलरमध्ये थोडा ब्लॅक टाकून थोडी अशी खेचायची आहे, एकदम पुढे आणायची नाही, लाईट लाईट मारायची.
हे गजानन, हे गजानन.
तर डोळे आता आपले सुकलेले आहेत. आता साईडून पूर्ण अशी ब्लॅकची आउटलाईन मारायची आहे. हे सगळे आपले वॉटर बेस कलर आहेत, कॅमलचे वॉटर कलर. हे बघा, या पद्धतीमध्ये अशी ब्लॅक.
बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तो राजा विनायका.
आता रावसेना घ्यायचा आहे, रावसेना, कॅमल रावसेना कलरचं नाव आहे. असं लाईट लाईट मारून घ्यायचं आहे रावसेना.
हे गजानन तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
हो,
हे गजानन हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन, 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 हे गजानन.
गाईज, आपला जो रावसेना आहे तो पूर्णपणे भरून झालेला आहे. रावसेना लाईट करून वगैरे पूर्णपणे भरून झालेला आहे. आपण असे थोडे ब्राउनिशच डोळे करतोय, एकदम असे कलरफुल वगैरे नाही करत आहे. तर आता आपल्याला मेन डोळ्यातले जो पॉईंट आहे तो आपण आता मारत आहोत. हा फॅब्रिक ब्लॅक आहे, हा बघा, हा अशा पद्धतीत नेमकाच मारायचा आहे. हे बघा, फॅब्रिक ब्लॅक हा असं मारून घ्यायचं आहे. बघा, फॅब्रिक ब्लॅक आहे तो सुद्धा मारून झालेला आहे. तर आता आपण व्हाईटचा असा पॉईंट देऊया तिथे. बघा, असा व्हाईटचा पॉईंट द्यायचा आहे फ्लोसाठी. बघू शकता तुम्ही, बघा असा व्हाईटचा पॉईंट द्यायचा आहे आणि तोच व्हाईट थोडासा साईड बघा
मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या
डोळा आपला असा पूर्णपणे तयार होतो.
दैवत अमुचा विनायका, दैवत अमुचा विनायका.
गाईज, आता आपण गंध मारत आहोत, म्हणजेच जो नाम आहे आपण गंध आता मारतोय. असं ब्ल्यू कलर मारायचा आहे टिपका. ब्ल्यू कलरच्या साईडून असं व्हाईटची अशी राऊंड मारायचं आहे. गाईज, आता आपल्याला ऑरेंज घ्यायचं आहे, कॅमल ऑरेंज, आणि असं गंधाची सुरुवात करायची आहे.
हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
तर आता ऑरेंज कलर थोडं पाणी घेऊन आपण असं त्याला असं पाण्याने थोडं असं लाईट लाईट करायचं, म्हणजे मिक्सिंग करायचं. हे बघा असं, हे बघा असं एकदम मिक्सअप करायचं पूर्ण. हे मिक्सअप करून झालेलं आहे. तर आता आपण स्कारलेट घेत आहोत, रेड कलर असो स्कारलेट, तो असा साईडून आउटलाईन काढायची आहे. हे बघा पूर्ण.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका,
अशा पद्धतीने. तर आता आपण अशी रेष काढायची आहे खाली, स्कारलेट कलरच घ्यायचा, रेड, पूर्णपणे अशी मोठीच्या मोठी रेष, जशी ओरिजिनल चिंतामणीला अशी तशी सेमच्या सेम आपण गंध काढण्याचा प्रयत्न केला.
या विश्वाचा पालनहार तू,
त्याच्यामध्येच साईडला असं स्कारलेटनेच.
भक्तांची कामना पुरविता.
तर गाईज आपलं गंधाचा जर डोळ्यांचं आणि गंधाचं काम, भुवई, डोळे आणि गंध चं काम पूर्णपणे झालेलं आहे. आपण एक थोडं त्याला व्हाईटने अजून सजवूया. साईडून असं पूर्ण व्हाईटने थोडं त्याला आपण चेंज केलंय थोडं, पण सुंदर दिसतं एकदम. तुम्हाला वाटलं तर तुम्ही सुद्धा असं केलं तरी छान दिसेल एकदम. हो. तर गाईज आपलं ओव्हरऑल आखणीचं काम झालेलं आहे. आता राहिलेले आहेत फक्त जे सुळे, सुळे म्हणजे दात बाप्पाचे, ते आता आपण मारून घेतोय.
व्हाईट कलरचा कॅमल पोस्टर, व्हाईट कलरने पूर्ण गात मारून घेतोय. आता आपली मूर्त एकदम रेडी झालेली आहे. तर गाईज, आपल्या लाडक्या चिंतामणीचं आखणी काम पूर्णपणे झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आखणी काम.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन.
तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.